हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाला येऊन 4-5 दिवस झाले आहे. कुणी उकडीचे मोदक केले असतील, कोणी तळणीचे मोदक केले असतील, तर तेच तेच खाऊन तर बाप्पाला कंटाळा येईल की नाही. मग आपल्या गणपती बाप्पाचे लाड तर आपल्यालाच पुरवायला पाहिजे की नाही. 10 दिवसाच्या साठी आलेला आहे आपल्याकडे. तर मग चला तर आज आपण पाहूयात गणपती बाप्पासाठी चॉकलेट लावा मोदक. तर जास्त बडबड न करता डिरेक्टली आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मोरडे कंपनीचं डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं आहे. तुम्ही मोरडेचंच नाही, कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. केक शॉपमध्ये किंवा केकचे जे मटेरियल मिळतं त्या शॉपमध्ये हे इझी अवेलेबल होईल. इकडे एक वाटी डार्क कंपाऊंड चॉकलेट एका बाउलमध्ये घेतलं, दुसऱ्या बाउलमध्येही मी एक वाटी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतले. 2 चमचे मी दूध घेतले. दुधाच्या ऐवजी तुम्ही व्हिपिंग क्रीमही घेऊ शकता, पण सगळ्यांकडंच सहज व्हिपिंग क्रीम अवेलेबल होत नाही, घरात असतेच असं नाही. दूध तर सगळ्यांकडेच असतं, म्हणून मी दूध वापरून दाखवणार आहे तुम्हाला. 2 चमचे दूध घेतले. आणि इकडं असे बाजारात प्लास्टिक मोल्ड मिळतात मोदकांच्या आकाराचे, ते प्लास्टिक मोल्ड घेतलेत मी. माझ्याकडं 3 साईजचे मोल्ड आहेत. तुमच्याकडे एकाच साईजचे असेल तरीही काही हरकत नाही. आणि एका वेळी जर तुमच्याकडे जास्त मोल्ड असतील तर एका वेळी 5-6 मोदक तयार होतात. पण आता माझ्याकडे 3 आहेत, तर मी एका वेळी 3 मोदक तयार करते. आणि इकडे मी आता पाणी गरम करायला ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये. डबल बॉईल मेथडने आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. मी ह्याच्यावरती वाफेवरती चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणून मी त्याच्यावरती बाउल ठेवून दिला आहे आणि चॉकलेट मेल्ट करून घेते. जास्त वेळ लागत नाही आपल्याला, फक्त हे मोदक सेट व्हायलाच वेळ लागतो, बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर मध्ये मध्ये असं चमच्याने हलवत आपल्याला हे घ्यायचं आहे. ह्याचं आपल्याला चॉकलेट गनाश बनवायचं आहे. हे आपल्याला स्टफिंगसाठी आपण बनवतोय. तुम्ही आतमध्ये स्टफिंगसाठी कुठलंही स्टफिंग भरू शकता, ओल्या खोबऱ्याचं, सुक्या खोबऱ्याचं सारण तयार करून. पण चॉकलेट लावा मोदक असल्यामुळं मी चॉकलेटचं स्टफिंग भरतीये. आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पालाच काय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच चॉकलेट आवडतं म्हणल्यानंतर चॉकलेट मोदक हे आवडणारच. बघू शकता या स्टेजला मी आता ह्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे. तुम्ही न्यूट्रल जेलही थोडंसं असेल अवेलेबल तर टाकू शकता, मी नाही टाकणार आहे ह्याच्यामध्ये न्यूट्रल जेल.
तर बघू शकता, हे वाफेवरच डबल बॉईल मेथडने आपल्याला हे मेल्ट करायचं आहे. कुठंही गॅसवरती ठेवायचं नाही, नाहीतर हे चॉकलेट करपतं. पण उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, वेगवेगळ्या मिठाया तर बनवतच असतो, पण वेगळं काहीतरी म्हणून बनवायला काही हरकत नाही. घरातील लहान मुलं तर खुश होतीलच होतील, आपला लाडका बाप्पाही खुश होणारच आहे. बघू शकता, मस्त असं आपलं चॉकलेट गनाश तयार झालं आहे. या कन्सिस्टन्सीला आपल्याला हे ठेवायचं आहे आणि मी आता हा बाऊल काढून घेते. याला आपल्याला रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे दुसरा बाऊलमध्ये ते दुसरी वाटी चॉकलेट घेतलं होतं, तेही आपण डबल बॉईल मेथडनी मेल्ट करून घेणार आहोत. कुठंही पाण्याचा आणि चॉकलेटचा संपर्क येता कामा नये. वाफेवरच आपल्याला हे मेल्ट करायचं आहे. जर पाण्याचा आणि चॉकलेटचा संपर्क आला किंवा बाऊललाही पाणी लागलं तर चॉकलेट जळण्याची शक्यता असते. हे असं हलवत हलवतच आपल्याला मेल्ट करायचं आहे. पटकन मेल्ट होतं, काही वेळ लागत नाही. इकडं बघू शकता, आपलं हे चॉकलेटसुद्धा मेल्ट करून झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला मोदक कसे बनवायचे ते दाखवते. इकडं आपलं चॉकलेट गनाश थंड होतंय. मी जास्त काही राडे न होण्यासाठी ह्याला एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाही, तुम्ही चमच्याच्या मदतीनेच ह्याला मोल्डमध्ये भरू शकता. माझ्याकडे अवेलेबल होती, काम सोपं पडतं म्हणून मी करून घेतलंय, बॅगमध्ये घालून घेतली ह्याला चॉकलेटला. ह्या बघू शकता, सगळीकडं आपल्याला असं हलवत हलवत ह्या मोल्डला लावायचं चॉकलेट. आणि जे एक्स्ट्राचं चॉकलेट आहे ते आपल्याला काढून घ्यायचं. जिथे लागलं नाही तिथंही व्यवस्थित चॉकलेट लावा मोदकला. बघू शकता, एक्स्ट्राचं चॉकलेट असं काढून घ्यायचं.
आणि आपल्याला हे मोल्ड जे आपण चॉकलेटचं कोटिंग करून घेतलं ते मोल्ड आपल्याला 5 मिनटासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं. मी हे 5 मिनटासाठी फ्रीजरमध्ये ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे चॉकलेट आपलं छान असं 5 मिनटात फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, सेट झालं आहे. आता आपण आपलं चॉकलेट गनाजही रूम टेम्परेचरला आलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. गनाश पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, गरम भरायचं नाही, नाहीतर कोटिंग केलेलं चॉकलेट आपलं मेल्ट होऊ शकतं. सगळ्या मोल्डमध्ये मी चॉकलेट गनाश भरून घेते. तिन्ही मोल्डमध्ये मी गनाश भरून घेतले आणि त्याच्यानंतर आता आपण परत एकदा ह्याच्यावरती चॉकलेटनी कोट करणार आहोत. असं हे केलं तरी चालतंय. तिन्ही मोदक आपण गनाश घालून परत चॉकलेटनी कोट केलेले आहेत. आता परत आपल्याला हे 5 मिनटं फ्रीजला ठेवून द्यायचं. तर मी फ्रीजला ठेवते हे मोल्ड आणि परत तुम्हाला 5 मिनिटांनी दाखवते. बघू शकता 10 मिनटं झालेत आपले आणि मोदक छान असे सेट झालेत आपले. हे आता आपण डीमोल्ड करून घेतो. बघू शकता किती सुंदर हा मोदक दिसतोय. बाकीचेही 2 हे मी डीमोल्ड करून घेते. दुसराही आपण मोदक डीमोल्ड करून घेऊयात. हलक्या हाताने काढून घ्यायचे. बघू शकता छान असे सेट झालेत आपले मोदक. हाही मोदक किती सुंदर तयार झालाय. एक अजून आपला सेट व्हायचा बाकी आहे. हे दोन किती छान असे मोदक बनवून तयार झालेत. मी सगळे मोदक बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता इकडं सगळे मोदक बनवून तयार आहेत आणि किती सुंदर आणि सुबक दिसतात ते. माझा गणपती बाप्पा तर आज चॉकलेट मोदक खाऊन खुश होणार आहे आणि मुलंही खुश होणार आहेत. तर मग तुम्हालाही हे मोदक, चॉकलेट मोदक आवडले असतील तर करून पाहायला काहीच हरकत नाही. जे कोणी फर्स्ट टाईम करत आहेत त्यालाही जमणार आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा आणि जाता जाता एक लाईक व्हिडिओला नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.